नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता पाचवीच्या वर्गाचा मॅथमॅटिक्स या विषयाचा तास घेणार आहोत सर्व सेमी आणि इंग्लिश मीडियमच्या मुलांसाठी. आणि या तासाला आपण सेमीची घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण 20 गुणांची आहे आणि ही सोडवण्यासाठी आपल्याला 1 तासाचा वेळ हा दिला जाणार आहे. यापूर्वीच आपण मराठी मीडियमची म्हणजेच नॉन सेमीची क्वेश्चन पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेली, तीही आपल्याला हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्यापर्यंत सहज पोहोचेल. इयत्ता पाचवी maths question 1 first unit test. 5 मार्कांसाठी आपल्याला या ठिकाणी 5 उदाहरणं दिली आहेत बघा, आणि त्यामध्ये आपल्याला सिम्बॉल वापरायचे आहेत, चापेक्षा कमी, चापेक्षा मोठे ऑर इक्वल. बघा ती पाचही उदाहरणं 5 गुणांची आणि त्यामध्ये अचूक चिन्ह या ठिकाणी वापरलेले आहे. तशा पद्धतीची उदाहरणं आपल्याला सुद्धा चाचणीमध्ये येऊ शकतात. त्यानंतर question number 2, match the pair, जोड्या लावायच्या आहेत. रोमन अंकात 5 दिलेला आहे, त्याची जोडी आहे E 5, त्यानंतर D 10, त्यानंतर A, त्यानंतर B आणि नंतर डीचं C. या पद्धतीने जोड्या लावा आणि 5 मार्क्स मिळवा. त्यानंतर पुढचं उदाहरण बेरीज करायची आहे. 40,722 अधिक 13,819. उभी मांडणी करून व्यवस्थित बेरीज करा आणि ती बेरीज येते 54,541. त्यानंतर बी भाग बघा, 5 गुणांसाठी गुणाकार करायचा आहे. 327 गुणिले 92, त्याचं उत्तर येतं 30,084.
अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीची मॅथमॅटिक्सची क्वेश्चन पेपर या ठिकाणी सॉल्व केलेली. आपल्याला यासारखी इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका पाहिजे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट ओपन करा. तत्पूर्वी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.